Best bank for fixed deposits FD interest rate 2024. यार, हे FD interest रेट्सवर वेगळा व्हिडिओ बनवायची गरज काय? म्हणजे जाऊन बँकेचे इंटरेस्ट रेट्स कम्पेअर करा आणि त्याच्यामधून जो सगळ्यात बेस्ट इंटरेस्ट रेट देत असणार आहे त्याच्यामध्ये जाऊन FD open करा. पण एवढं सिम्पल नाही आहे. आता असं समजा की एक बँक तुम्हाला 5 वर्षासाठी 7 टक्क्याचा इंटरेस्ट रेट देते आणि 5 वर्षासाठी सेम तुम्हाला दुसरी बँक FDचे 8.25% annual yield देते. सो तुम्ही कोणती बँक प्रेफर करणार? Obviously 8.25%, because 7 टक्क्यापेक्षा जास्त तर 8.25 आहे. But this is wrong. तुम्ही जर नीट ऐकलं असणार आहेत तर मी सांगितलंय की पहिल्या बँकने 7% इंटरेस्ट दिलाय आणि दुसऱ्या बँकने 8.25%चा अॅन्युअल यील्ड दिलाय. So basically, effective annual yield is not same as interest rates. So ह्या टर्मला ह्यामुळे बनवलं आहे because तुमच्यासारख्या कस्टमर्सला असं कन्फ्युजन क्रिएट झालं पाहिजे त्यामुळे. इनफॅक्ट जो 7 टक्क्याचा इंटरेस्ट रेट आहे ना, तो 8.25% अॅन्युअल यील्डपेक्षा खूप म्हणजे 10 पटीने बेटर आहे. तुम्ही परत कन्फ्युज झालात ना? Let me show you. जर तुम्ही 1 लाखाची FD 5 वर्षासाठी करता ॲट 7%, तर तुम्हाला 5 वर्षात 41,478चा इंटरेस्ट मिळेल. म्हणजे त्या 5 वर्षात तुम्ही तुमच्या 1 लाखावर 41,478चा इंटरेस्ट कमवलाय. त्याचा अर्थ आहे की तुम्ही दरवर्षी 8295 रुपीजचा इंटरेस्ट कमवणार. अकॉर्डिंग टू दिस, तुम्ही एका वर्षात 1 लाखावर 8295 रुपीज एवढे कमवताय, which translates to an effective annual yield of 8.295%. आणि बाय the way, आपण बघायला गेलो तर 8.295ची annual yield is definitely better than 8.25%. So असे वर्ड प्लेस करून ना बरेच बँक्स असे कस्टमर्सला फिरवत आहेत. बट तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही bekifaayati मराठीचा व्हिडिओ बघताय, सो तुम्हाला नक्की क्लॅरिफिकेशन मिळेल. यार, आजकाल बरेच असे प्रश्न पडत आहेत की बरेच पेमेंट्स बँक आहेत जे चांगला इंटरेस्ट रेट देत आहेत, as in Jio Payments Bank, Airtel Payments Bank, India Post Payments Bank. तर आपल्याला तिकडे FD open केली पाहिजे का? मी तुम्हाला सांगते, ॲज पर RBI rules कोणतीही पेमेंट बँक कस्टमरकडून FD accept नाही करू शकत. तर आता मार्केटमध्ये जेवढे पण पेमेंट्स बँक आहे ते तुम्हाला FD offer करतात किंवा तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन FD open करतात अकाउंट. सो ते कुठे ना कुठेतरी बॅक एंड त्यांचं कोणत्या ना कोणत्या बँकशी टायअप तर आहेच. सो इनडिरेक्टली तुम्ही कोणत्या बँकेतच FD open करताय असं बघायला गेलो तर, म्हणजे अल्टिमेटली तुमची जी FD book आहे ना, ती कोणत्या ना कोणत्या बँकेबरोबर होते. आणि काही लोकांना हा पण प्रश्न पडतो की आपण ना 5 लाखापर्यंतची अमाऊंट स्मॉल finance बँकमध्ये ठेवू शकतो का? तुम्ही ऑफकोर्स ठेवू शकता, पण लक्षात ठेवा की ह्या 5 लाखाच्या लिमिटमध्ये तुमचं savings account, fixed deposit, current account आणि FDचं इंटरेस्ट हे सगळं इन्क्लूड होतं आणि not just FDचं प्रिन्सिपल. सो बस हे नक्की लक्षात ठेवा. आणि फायनली काही लोकांना डाऊट असतो की NBFCमध्ये FD open करणं सेफ आहे का? Because बरेच NBFC जसं की बजाज finance, श्रीराम finance हे ना खूप चांगले इंटरेस्ट रेट्स देत आहेत. पण बघा, अनलाईक बँक्स, NBFCsकडे ती 5 लाखवाली जी गॅरंटी आहे RBI कडून मिळते ती नसते. म्हणजे जर सपोज ती NBFC जी ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे ठेवले ती जर डुबली तर तुमच्या पैशाची अजिबात गॅरंटी किंवा वॉरंटी नाही आहे. आणि जस्ट because ह्या NBFCमध्ये तुमचं रिस्क जास्त आहे, त्यामुळेच तुम्हाला इंटरेस्ट रेट पण तेवढे जास्त मिळतात. चला तर मग आपण बघूया की इंडियामध्ये बेस्ट FD rates कोणते कोणते आहेत. यार, ही इन्फॉर्मेशन काढण्यासाठी ना आम्ही प्रत्येक बँकच्या वेबसाईटवर जाऊन ती इन्फॉर्मेशन अशी खोदून खोदून काढली आहे. सो प्लीज या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता डेटा दाखवण्याआधी मी 3 पॉईंट्स हायलाईट करते. एक तर हा डेटा एक पर्टिक्युलर डेटवर आहे, म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ अपलोड होण्याच्या 3-4 महिन्यानंतर बघताय तर होऊ शकतं की त्या डेटामध्ये चेंजेस आले असतील, तर कमेंट्समध्ये जाऊन हे नका बोलू की डेटा बरोबर नाहीये. दुसरं म्हणजे मी तुम्हाला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष अशामध्ये मी तुम्हाला डेटा दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक पूर्ण क्लिअर पिक्चर मिळेल. कारण खूप बँक्स एक पर्टिक्युलर बकेटमध्ये चांगले इंटरेस्ट देतात. For example, DCB bank 25 to 26 मंथच्या बकेटमध्ये चांगले इंटरेस्ट देते आणि IDFC bucket तुम्हाला 549 डेज पासून ते 2 इयर्सच्या बकेटमध्ये चांगले इंटरेस्ट देते. तिसरा म्हणजे या डेटामध्ये तुम्हाला सगळे बँक्स नाही दिसणार. इनफॅक्ट मोठे banks like HDFC, ICICI, SBI हे पण नाही दिसणार, because generally ना जे मोठे बँक्स आहेत त्यांचे रेट्स एवढे चांगले नसतात. चला तर मग बघूया की तुम्हाला वेगवेगळे बँक्स कोणते बेस्ट रेट्स देते कोणत्या बेस्ट बकेटमध्ये. जसं की तुम्ही इथे बघताय, तुम्हाला maximum rate small unity finance बँकमध्ये मिळतंय, which is of 9%, 9 टक्क्यावर. आणि हा रेट तुम्हाला 1000 दिवसांच्या बकेटमध्ये मिळतोय. सिनियर सिटीजन्सला ह्यावर 0.50%चा एक्स्ट्रा इंटरेस्ट रेट पण मिळतोय. सो ते असं म्हणू शकतात की त्यांना 9.50%चा इंटरेस्ट मिळतोय. बाकी सूर्योदय आणि फिनकेअरमध्ये तुम्हाला 8.6%चा इंटरेस्ट रेट मिळतोय. सो सूर्योदयमध्ये तुम्हाला 2 वर्ष 2 दिवसांची बकेटमध्ये आणि फिनकेअरमध्ये तुम्हाला 750 डेजवाली बकेटमध्ये मिळतंय. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून आरामात स्क्रीनशॉट घेऊन बघा आणि मग तुमच्या फ्री टाइममध्ये तुम्ही सगळ्या स्क्रीनशॉट्सला अनालाइज करा, टेबल बनवा, कम्पेअर करा. चला तर आपण बघूया की 1 इयरच्या बकेटमध्ये तुम्हाला मॅक्झिमम कितीचा इंटरेस्ट मिळू शकतो. यार, 1 इयर बकेटमध्ये तुम्हाला मॅक्झिमम 8.50%चा इंटरेस्ट मिळतोय विथ जन स्मॉल finance बँक. ह्यानंतर तुम्हाला उज्जीवन 8.25%चा इंटरेस्ट ऑफर करतोय आणि इक्विटास 8.20%चा इंटरेस्ट. आणि इथे मोठे मोठे banks just like Punjab National Bank, Bank of Baroda इत्यादी हे 6.7 to 6.8%चा इंटरेस्ट ऑफर करतात. 3 वर्षाच्या बकेटमध्ये तुम्हाला Suryoday maximum rate of interest offer करते at 8.60%, followed by Utkarsh at 8.50% and Fincare at 8.11%. या कॅटेगरीमध्ये पण मोठे बँक्स आहेत जे PNB, BOB small finance bank, हे खूप मागे आहेत. म्हणजे आपण पकडायला गेलो तर 1.5%चा तरी गॅप आहे स्मॉल finance बँकमध्ये आणि मोठ्या बँक्समध्ये. चला, आता बघूया 5 इयर्स बकेटचं काय सीन आहे. इथे जर तुम्ही बघायला गेलात तर जे इंटरेस्ट रेट 5 वर्षाच्या बकेटमध्ये दाखवले आहेत, ते 3 वर्षाच्या बकेटपेक्षा थोडे कमी होतात. इथे maximum interest rate is 8.25%, which is again offered by Suryoday Small Finance Bank. म्हणजे 3 वर्षामध्ये तुम्हाला 8.60 पर्यंतचा इंटरेस्ट मिळतोय आणि 5 वर्षामध्ये तुम्हाला 8.25%. आणि जर आपण बघायला गेलो तर PNB, BOB इत्यादी हे सगळे 0.5 to 0.6%चं इंटरेस्ट कमी देत आहेत. So this brings me to the last and the most important part of the video, की तुम्ही FDचे इंटरेस्ट रेट्स मॅक्झिमाइज कसे करू शकता. सो या टेक्निकला आपण म्हणतो FD लॅडरिंग. म्हणजे असं समजा की तुम्हाला FD मध्ये 3 लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत. म्हणजे एकाच टाइमला तुम्हाला 3 लाख रुपये इन्व्हेस्ट नाही करायचे आहेत एकाच FD मध्ये. सो तुम्ही या 3 लाखाला तीन भागात डिवाइड करा. आता तुमच्याकडे एक एक लाखांचे तीन भाग झाले, बरोबर? आता आपण ब्रॉडली बघितलं की 2 ते 4 वर्षाच्या बकेटमध्ये आपल्याला जास्त इंटरेस्ट मिळतोय. सो तुम्ही त्याच्यामधून एक FD 2 वर्षासाठी करा, एक FD 3 वर्षासाठी आणि एक FD 4 वर्षासाठी करा. आता 2 वर्षानंतर काय होईल की तुमची जी फर्स्ट FD आहे ती मॅच्युअर होऊन जाईल. सो तुम्ही त्या FDला परत 3 वर्षासाठी इन्व्हेस्ट करा आणि तुमची थर्ड इयरमध्ये पण जी सेकंडवाली FD आहे ती मॅच्युअर होणार. तुम्ही त्या FDला पण परत 3 वर्षासाठी इन्व्हेस्ट करा. सो सेम असं घडेल चौथ्या वर्षामध्ये, तुम्ही ते परत रिपीट करा. सो ह्या प्रकारे तुमची एक FD ladder बनेल. म्हणजे तुम्ही फ्युचर इंटरेस्ट रेटच्या फ्लक्च्युएशनने पण सिक्युअर होऊन जाल आणि करंट मार्केट रेटने पण सिक्युअर होऊन जाल आणि करंट मार्केट रेटचा फायदा पण उचलू शकता. प्लस दरवर्षी काही ना काही लिक्विडिटी तर येतच राहणार आहे. तर ह्या स्ट्रॅटेजीला तुम्हाला जर अजून डेप्थमध्ये जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमची bekifaayati.co एक कम्युनिटी आहे, त्या कम्युनिटीला जॉईन करा. त्यावर बरेच असे डिस्कशन चालतात जिकडे तुम्हाला इन डेप्थ, इन डिटेल्स तुमचे डाऊट्स आणि क्वेरीज क्लिअर होईल. आणि बाय the way, तुम्ही कम्युनिटी फ्रीमध्ये जॉईन करू शकता. जॉईन करायची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Thank you so much हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहण्यासाठी. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर please do subscribe our channel आणि जर तुम्हाला डेली अपडेट्स हवेत तर बेल आयकनवर क्लिक करा. आणि हा, आमचं इंस्टाग्राम चॅनल पण आहे bekifaayati Marathi, त्या पेजला पण जाऊन फॉलो करा. Thank you so much, bye.